शुभ प्रभात मंडळी, मी प्रवीण Princess Aarvi चॅनलती सर्वांचं स्वागत करत आहे. मंडळी, कसे आहात? मंडळी, आजचं जे वातावरण आहे ते बघू शकता, ढगाळ वातावरण आहे. तर सकाळचं जे ॲक्च्युली हा जो व्हिडिओ शूट केला आहे तो सकाळी 6 वाजताचा व्हिडिओ आहे. तर मंडळी बघू शकता, मी शूट ह्याच्यासाठी केला की थोडा थोडा अंधार असल्यासारखंच होतं आणि मस्तपैकी बघू शकता पूर्ण पावसाची रिमझिम चालूच आहे. इथं दिसत नसली ना तरी चालूच आहे. मंडळी बघू शकता किती गारवा आहे. तर मंडळी सकाळीच बघू शकता मस्तपैकी दुपारच्या जेवणाच्या भाज्या तयार होत आहेत. तिकडे बघू शकता कोबी आहे, तर कोबीची भाजी आहे सुकी मला वाटतंय. आणि इकडे जे आहे ती मटकीची जी डाळ असते त्याची भाजी आहे, तुम्हाला लक्षात येत असेल, बघितलं असेल. तर मंडळी अशी भाजी झालेली आहे. तर चमचमीत भाजी झालेली आहे, चपातीसोबत आता आम्ही खाणार आहोत. तर फायनली आम्ही जेवणच करणार आहे. मंडळी बघू शकता ॲक्च्युली भाकरी मी घेतलेली आहे, कारण थोडंसं भाकरी याच्याबरोबर खायला मजा येईल म्हणून चपाती जी आहे ते दुपारी खाव्या म्हटलं. तर मंडळी बघू शकता माझं जे आजचं सकाळीच मी जेवण करत आहे, नाश्ता केलेलाच नाही आहे मंडळी. तर बघू शकता थोड्याशा पापड्या पण घेतलेल्या आहेत सोबत चटपटीत. तर मंडळी असं माझं ताट आहे. अरवी भैया, तर बघू शकता अरवी भैया आमचे रेडी झालेले आहेत स्कूलसाठी. तर आता थोड्याच वेळामध्ये स्कूलला जाणार आहेत. भैया आंघोळ केली? केली? अरे तू पण केली? Very good. तर आता बघा दोघे पण जाणार आहेत स्कूलला. ओके, भांग पाडला? पाडलाय पाडलाय. ओके चला. Good morning. कुठं चाललाय? स्कूलला चाललाय. वाव. तर मंडळी बघा भैया आणि आरवी आमचे निघालेले आहेत स्कूलला. Bye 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 bye. कसे आहात? Princess Aarvi चॅनलती मंडळी सर्वांचं स्वागत आहे. आरवी आणि भैयाला आम्ही जस्ट स्कूलमध्ये मंडळी सोडून आलेलो आहे. तर सकाळचे वाजले असतील मला वाटतं 9:15 वाजलेले आहेत, एक 5 मिनटापूर्वी सोडलेलं आहे. तर आता म्हणलं घरी चाललो होतो, थोडंसं भाज्या वगैरे घेण्यासाठी थोडंसं बाहेर आलेलो. मंडळी बघू शकता प्रिया पण आहे पाठीमागं. तर ॲक्च्युली म्हणलं गार्डनचा परिसर खूपच छान झाला होता, म्हणलं दाखवूया. तर मंडळी बघू शकता गार्डनचा परिसर किती छान झालेला आहे. कधी विचार केलाय का मंडळी, झाडं तर बोलत नाहीत, बघा किती शांत आहेत, पण तरी पण आपल्याला ना खूप काही ते सांगून जात आहेत असं वाटतंय. आज आपण त्या निसर्गाच्या गप्पामध्ये आज सहभागी झालेलो आहे मंडळी. आपण सगळे ना आपल्या रोजच्या धावपळीत इतकं अडकून गेलोय की आजूबाजूला असलेला निसर्ग जे आहे त्याचं सौंदर्य विसरत चाललो आहोत असं कधी कधी मला तर वाटतंय. हे झाडं बघा ना, हे फुलं बघा, पानांची सळसळ आणि वाऱ्यांचा आवाज, हे सगळं काही आपल्या आत्म्याला एक स्पर्श करत आहे. थोडंसं मंडळी आम्ही आता पुढं जात आहोत, फिरत आहोत. निसर्गामध्ये थोडासा टाइम घालवला ना खूप छान वाटतं मंडळी. तर मंडळी बघू शकता फुलं किती छान आहेत, पूर्ण सगळी पिवळ्या कलरची फुलं आहेत. पूर्ण म्हणजे पूर्ण पूर्ण भाग असतो पिवळा पिवळा आहे. खूप सारे आहेत, बघू शकता. आणि बाहेरच्या बाजूला मंडळी लाल कलरचं पानं आहेत, ॲक्च्युली तीच फुलासारखं वाटतात. तर मंडळी बघू शकता किती घनदाट जंगलासारखं आहे. तर मंडळी बघू शकता खूपच छान पद्धतीचं वातावरण आहे, खूपच छान वातावरण झालेलं आहे मंडळी. तर रस्ता हिरवागार दिसायला लागलेला आहे. तर मंडळी बघू शकता. मंडळी इथं थांबून खूपच वेळ झालेला होता, तर खूप छान पद्धतीनं टाईम गेलेला आहे. तर आता आम्ही रिटर्न बॅक घरी चाललेलो आहे. राम राम मंडळी, तर संध्याकाळची बघू शकता 6 वाजलेले आहेत. तर प्रियानं काहीतरी गहू वगैरे व्यवस्थित निवडायला चालू केलेले आहेत. इकडे बघू शकता गहू निवडणं चालू आहे. त्याच्यानंतरची स्टेप जी आहे ते आपल्याला दळायचं आहे, दळायला घेतलेलं आहे. तर मंडळी बघू शकता प्रियाचं चालू आहे शिवणं. तर नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या 9 वाजलेले आहेत. तर आजचा ब्लॉग मंडळी कसा वाटला कमेंट करा.